नमस्कार. सत्याला गाडी घ्यायची असते व्यवसायासाठी, पण काही केल्या कुठूनही पैशाचा बंदोबस्त होत नसतो. त्यामुळे सत्या खूपच टेन्शनमध्ये असतो. हे सगळं आता मीराने पाहिलेलं असतं आणि मीरा म्हणत असते, अहो असं टेन्शन घेऊ नका, बघा काही दिवसांमध्ये तुम्ही नक्कीच एखादी नवीन गाडी घेतलेली असेल. त्यावर सत्या म्हणत असतो, धुमकेतू हे स्वप्न बघणं आता थांबवलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे आपली काय परिस्थिती आहे. खरंच तुला असं वाटतं का येत्या काही दिवसामध्ये आपण नवीन गाडी घेऊ शकतो, जर आपल्याकडे काहीच पैसा नसेल तर? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, हे बघा, चांगला पॉझिटिव्ह विचार केला ना तर निश्चितच आपण आपल्या मनासारखं करू शकतो, पण त्यासाठी आपल्याला धीर धरायला हवा. त्यावर आता सत्या म्हणत असतो, धुमकेतू धीर धरणं तुला सोपं वाटत असेल, पण मला नाही. मला आता वेगळंच काहीतरी केलं पाहिजे. त्यावर मीरा म्हणत असते, वेगळं म्हणजे नेमकं काय चाललंय तुमच्या मनात? तुम्ही कोणता वाईट मार्ग तरी अवलंबणार नाही ना? त्यावर सत्या म्हणत असतो, धुमकेतू आधी होतो मी वाईट मार्गावर, पण आता पुन्हा त्या मार्गावर मला चालायचं नाहीये. मेहनत करूनच पैसा कमवणार आहे मी. भले एक वेळ मी पहिल्यापेक्षा कमी पैसा कमवीन, पण मेहनतीची भाजी भाकरी खाईन. हे वाक्य ऐकल्यावर आता मीरा म्हणत असते, हेच हवंय मला. आपल्यावर कुणी बोट दाखवलेलं मला नाही चालणार. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता सत्या तिथून थेट घराबाहेर निघून गेलेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय आता मीरा स्वतःशी बोलत असते, मला काहीतरी केलं पाहिजे, यांची अशी परिस्थिती मला नाही बघवत. आणि अशातच आता थेट तिथे आजी आलेली असते. आजीने मीराला आतमध्ये येताच पाहिलेलं असतं की मीरा कसला तरी विचार करते. आजी लगेचच बोलू लागते, काय गं मीरा, काय चाललंय तुझ्या डोक्यात, कसला विचार करतेस तू? त्यावर मीरा म्हणत असते, आजी काय सांगू तुम्हाला, समदा प्रॉब्लेम चाललाय. त्यावर आजी म्हणत असते, कसला प्रॉब्लेम, काय कळेल असं बोल. त्यावर आता मीराने सगळं काही आजीला सांगितलेलं असतं. आजी म्हणत असते, अगं मीरा तू पण ना, तुला असं वाटतंय की तुझ्याकडे काहीच नाही आहे, आहे त्याच जोरावर तू तुझ्या नवऱ्याला गाडी घेऊन देऊ शकतेस. त्यावर मीरा म्हणत असते, आजी नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला, मला कळलंच नाही. त्यावर आजी म्हणत असते, अगं अशा परिस्थितीमध्येच आपण आपलं स्त्रीधन वापरायचं असतं. त्याचा वापर केव्हा करणार आहेस तू, जेव्हा एकदम सगळं हाताशी गेल्यावर? त्यावर मात्र मीरा म्हणत असते, आजी काय ते कळवा नीट.
त्यावर आजीने म्हटलेलं असतं, अगं मी तुला काही दागिने दिले होते, आठवत आहेत का? ते तुझं स्त्रीधन आहे. आणि ज्या वेळेला घरावर किंवा आपल्या नवऱ्यावर अशी परिस्थिती येते ना, त्यावेळेला आपल्याला हे स्त्रीधन आपल्याला त्या परिस्थितीमधून बाहेर काढण्यासाठी वापरायचं असतं. त्यावर मीरा म्हणत असते, आजी म्हणजे असं म्हणायचं आहे का तुम्हाला की तुम्ही दिलेलं ते सोन्याचं आणि माझ्याकडे असलेलं थोडंफार हे सगळं विकून मी यांच्या गाडीसाठी पैसे पुरवायचे? त्यावर आजी म्हणत असते, अगदी बरोबर विचार केलास तू. आणि अशातच आता थेट आजीला मीरा म्हणत असते, खरंच अगदी छान आयडिया दिली तुम्ही. आधी मला हे कोणी जर दुसऱ्याने समजवलं असतं तर निश्चितच मी समजले नसते, पण तुम्ही केवढं प्रेमाने समजवलं. आता इथे बाजूलाच कोपऱ्यात उभं राहून निरुपाने या दोघांचं बोलणं ऐकलेलं असतं. निरुपा स्वतःशी बोलत असते, अच्छा म्हणजे या म्हातारीने दिलेलं सोन्याचं ते नेकलेस आणि या मीराकडे असलेलं सोनं हे दोन्ही विकून ती थेट गाडी घ्यायचा विचार करते काय? आता तर मला या सोन्यावर डल्ला मारलाच पाहिजे. आणि थेट आपण पाहतोय आता मीरा आपल्या बेडरूममध्ये ठेवलेल्या त्या सोन्याच्या नेकलेसला आणि थोडंफार सोन्याला आणून आजीच्या हातात देत म्हणत असते, हे बघा आजी, एवढं सगळं आहे. त्यावर आजी म्हणत असते, अगं एवढ्यावरनं निश्चितच तुझ्या नवऱ्याच्या गाडीसाठी काही ना काही पैसा जमा होईल. आणि तेवढ्यात मीरा म्हणत असते, ठीक आहे, हे संध्याकाळी आले का लगेचच ह्यांना सांगीन, चला आपण एखादी गाडी बुक करूया. त्यावर आजी स्मित हास्य करत असते. तेवढ्यात आपण पाहतोय आता मीराला मीराच्या आईचा फोन आलेला असतो. तो फोन उचलण्यासाठी मीरा खाली वाकते आणि लगेचच मोबाईल हातात घेते. त्याच वेळेला तिच्या हातातून ते सोन्याचं खाली पडतं आणि लगेचच आता तिथे निरुपा येऊन ते अलगद उचलते, कोणालाही कळणार नाही या सृष्टीने. आणि अशातच आता हे सगळं कोपऱ्यात उभं राहून आजीने ऐकलेलं असतं आणि पाहिलेलं असतं. लगेचच आता निरुपा ते सोन्याचं नेकलेस घेऊन आतमध्ये बेडरूममध्ये पळत असते. लगेचच आजीने आता निरुपाला खटकन पकडलेलं असतं आणि म्हटलेलं असतं, काय गं निरुपा, चोरासारखी चोरी करतेस काय तू? त्यावर मात्र निरुपा म्हणत असते, सासूबाई का असं बोलताय तुम्ही आणि असे आरोप का करताय माझ्यावर, हलक्यात घेताय का तुम्ही मला? त्यावर आता थेट आजी म्हणत असते, अगं चोरताना पाहिलंय मी तुला, इथून सोन्याचा नेकलेस उचललास आणि आतमध्ये पळतेस काय? त्यावर आता मीराचा फोन ठेवून झालेला असतो आणि लगेचच मीरा म्हणत असते, आजी काय झालं?
त्यावर आता आजी म्हणत असते, अगं तुझ्या हातातील नेकलेस तू फोनवर बोलत असताना खाली पडला आणि ही तुझी सासू चोरटी आतमध्ये घेऊन पळत होती या नेकलेसला. त्यावर लगेचच मीरा म्हणत असते, काय हो बाईसाहेब, काय करता हे तुम्ही? आणि अशातच आता थेट आजीने या निरुपाच्या हातातून तो सोन्याचा नेकलेस खेचून घेतलेला असतो आणि असं म्हटलेलं असतं, खरंच या घरात तू माझी सून म्हणून आहेस, लाज वाटते मला. अगं सून कमी चोरटी जास्त आहेस तू. त्यावर लगेचच आता तिथे आलेल्या सुधाकरने हे ऐकलेलं असतं. सुधाकर म्हणत असतात, आई काय झालंय, तू निरुपाला चोरटी का म्हणतेस आणि तेही इतक्या वर्षांनी? त्यावर लगेचच आता सुधाकरला आजी म्हणत असते, अरे सुधा, तुझ्या बायकोने आज चोरी केली, तीही माझ्या डोळ्यादेखत, आणि मला म्हणते मी नाही चोरी केली. त्यावर मात्र आता निरुपा चांगलीच लाज वाटल्यागत तिथे उभी असते. आणि तेवढ्यात आपण पाहतोय सुधाकर म्हणत असतात, काय ग हे निरुपा, कसं सुधरवायचं तुला, काहीतरी सांग मला, मी आयतं करतो ते. त्यावर आता थेट मीरा म्हणत असते, बाबा जाऊ दे. आणि अशातच आता मीराने जवळजवळ ते प्रकरण तिथेच मिटवण्याचा प्रयत्न केलेला असतो. पण सुधाकर म्हणत असतात, नाही हा मीरा, प्रत्येक वेळेला तू या निरुपाची बाजू घ्यायची गरज नाहीये, कारण ही निरुपा प्रत्येक वेळेला तुला पाण्यात पाहते आणि तुला या घरातून काय, तुला या घरातील सगळ्या प्रॉपर्टीवर हक्क सांगण्याचा प्रयत्न करते. त्यावर आजी म्हणत असते, निरुपा एकच गोष्ट लक्षात ठेव, आता जे केलंस ना त्यासाठी मी तुला पोलिसात देऊ शकते, पण शेवटी काही नाती माझ्या मुलाकडे बघून, माझ्या सुनेकडे बघून सगळं काही मी माफ करते. यापुढे असं जर वागलीस ना तर लक्षात ठेव, मग मी हाय आणि तू हाय. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता पूर्णपणे निरुपा एकदम अवाक झालेली असते. मित्रांनो, इथे तर आता कन्फर्म आहे की निरुपाची चांगलीच उचलबांगडी आजीने केली आहे, पण येत्या काळामध्ये आपल्याला काही नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.